जबरदस्तीचे लग्न भाग अंतिम. दिवसावर दिवस जात होते. राज त्याच्या ध्येयांसाठी आता झपाटून भिडलेला होता. RK कंपनीमध्ये त्याचा बाकी एम्प्लॉयपेक्षा जरा जास्तच बोलबाला होता. कारण होते त्याची मेहनत आणि बिझनेसमधील हुशारी, जी कधीकधी कुस्करेलाही अवाक करत होती. यामुळं लवकरच कुस्करेने त्याचे प्रमोशन करून त्याला कंपनीच्या प्रोजेक्टसंबंधीच्या निर्णयांमध्ये आपले मत मांडण्याचा अधिकार दिलेला होता. अर्थातच श्रीकांत त्याच्या प्रमोशनसाठी मुळीच सहमत नव्हता. पण वडिलांमुळं त्याचे चाललेच नाही. कुस्करे आपल्या मुलाच्या बिनबुडाच्या हेक्यापायी कंपनीचं नुकसान करू शकत नव्हता ना. राजसोबतच बाकी 2-3 असलेले महत्त्वाचे एम्प्लॉय कंपनीला टिकून असले तर RK industries कंपनीचं नवनवीन यशोशिखरे गाठले हे त्यांनी आपल्या दूरदृष्टीने ओळखलेले होते. पण राजला एका एम्प्लॉयपेक्षा जास्त महत्त्व ते नक्कीच देणार नव्हते. यामागेही त्यांची दूरदृष्टी होती म्हणा. त्यांना शेवटपर्यंत राजला आपल्या गुलामीतच ठेवायचे होते. पण आपला हुकुमी एक्का बनून. पण राजचं दिवसेंदिवस वाढणारं यश पाहून कंपनीतील बाकी एम्प्लॉईज त्यांचे शत्रूही होत होते. ज्यात कुस्कुरेंचा पुत्र श्रीकांत कुस्कुरे अग्रेसर होता. इकडे राजची या प्रमोशनला धरून मानसिकता थोडी वेगळीच होती. त्याच्या माइंडमध्ये पुढचा आराखडा बांधला जात होता. त्याची कल्पना अजून तरी कोणालाही नव्हती. ही कंपनी किंवा पद भलेही खूप मोठे नव्हते, पण त्याला या कंपनीमधून त्याच्या भविष्यासाठी हवी असलेली गोष्ट मिळत होती, जी त्याच्या भविष्यातील एका खूप मोठ्या निर्णयासाठी उपयोगी ठरणार होती. त्यामुळे तोही जीव तोडून या कंपनीसाठी मिळणाऱ्या प्रत्येक प्रोजेक्टसाठी मेहनत करत होता. यामुळे त्याला कंपनीतील अनुभवी व्यक्तीकडून बिझनेसमधले बारकावे शिकण्यासही मदत होत होती. हे वेगळंच. राजचे प्रमोशन झाले कळताच नंदिनीने आनंदाने सर्वात आधी राधेश्यामरावांना कॉल केला. त्याचा राजच्या बाबतीतील असलेला दृष्टिकोन तिला बदलायचा होता. तिच्या बोलण्यातून तिचे राजवरचे प्रेम त्यांना दिसून येत होते. त्यांची कंपनी काही नावारूपाला आलेली कंपनी नव्हती. त्यामुळे त्यात प्रमोशन झालेही असले तरी त्यात त्यांना काही विशेष वाटलेच नाही. पण तिच्या समाधानासाठी त्यांनीही राजचे गोड कौतुक केले. नंदिनी तेवढ्यातही खुश झाली होती. हे दोघेही तिच्या आयुष्यातील सर्वात महत्त्वाचे व्यक्ती होते आणि ती या दोघांना जोडणारा दुरावा बाबांच्या मनात राजची चांगली इमेज तिला तयार करायची होती. नंदिनीला उद्या आपल्या एका मैत्रिणीच्या एंगेजमेंटला जायचं होतं. त्यामुळे ती कोणती साडी नेसायची याचा विचार करत होती. तिने कपाटातील सर्व साड्यांचा पसारा बेडवर मांडला होता आणि बेडवर एका कडेला बिचारा राज लॅपटॉप घेऊन बसलेला होता. नंदिनी म्हणाली, ही साडी कशी दिसते राज? राज म्हणाला, छान दिसते. नंदिनी म्हणाली, ही पिंक पण छान वाटते ना, तुला काय वाटतं? राज म्हणाला, ती पण छान आहे, नंदनी म्हणाली. पण मला वाटते यापेक्षा हीच छान वाटेल. एंगेजमेंटमध्ये अशा साड्या नेसतात ना? नंदनी हातातील दोन्ही साड्या सोडून तिसरी साडी हातात घेत बोलत होती. राज म्हणाला, ती पण छान आहे. राज त्या तिच्या कोणत्याही साड्यांवर नजर न टाकताच ओपिनियन देत होता. त्याची नजर आणि लक्ष दोन्ही समोरच्या लॅपटॉपवरच होते. नंदनी म्हणाली, पण यापेक्षा ही पिंक साडी मला जास्त ॲट्रॅक्टिव्ह वाटत आहे. राज, तू सांग ना, मला खूप कन्फ्युजन होत आहे. नंदनी त्या साड्यांना पाहत बोलत होती. राज म्हणाला, ती साडी पण सूट होईल तुला. राज लॅपटॉपवरून नजर न हटवताच नंदनीने राजवर नजर टाकली. त्याचे तिला हातातील साडीकडे, ती दाखवत असलेल्या कोणत्याही साडीकडे लक्षही नव्हते. त्याचे पूर्ण लक्ष लॅपटॉपच्या स्क्रीनवर होते. नंदनी म्हणाली, त्यापेक्षा ही ग्रीन साडी छान आहे ना? नंदनी आता हातात तिसरी साडी घेत बोलत होती. राज म्हणाला, तू कोणतीही साडी छानच दिसते नंदनी. ती ग्रीनही छानच दिसेल तुला. राज जरा वैतागूनच बोलत होता. आता नंदनीची मस्तकात गेली होती. नंदनी म्हणाली, पण माझ्याजवळ ग्रीन साडीच नाही आहे ना राज. ती रागात बोलली. तिचा आवाज चढला तसे त्याचे लक्ष तिच्याकडे वळवले. नंदनी म्हणाली, तुझं जराही लक्ष आहे का माझ्याकडे? एवढ्या वेळची मी तुला मूर्खासारख्या साड्या दाखवते तुला. एकही साडी नाही बघता तू बघितलीच नाही मला. नंदनी रागातच राजला म्हणाली. राज म्हणाला, नंदनी बघितली मी, म्हणून सांगितलं ना तुला ती लाल साडी छान दिसेल म्हणून. राज बेडवर दिसणाऱ्या लाल साडीकडे बघत सावरत बोलत होता. नंदनी म्हणाली, पण मी तुला लाल साडी दाखवलीच नाही ना राज. नंदनीचा पारा आता चढला होता. राज म्हणाला, नाही का? मग कोणती दाखवली होती? राज बेडवरील साड्यांवर नजर टाकत आठवू लागला. नंदनी म्हणाली, ही बघ ही. तो बोलतच होता की. नंदनी म्हणाली, काही गरज नाही मला सांगायची. तू बस त्या लॅपटॉपमध्ये डोकं घालून. मी माझी ठरवते मला कोणती नेसायची ते. नंदनी रागात हातातील साडी बेडवर आपटत बोलत होती. राज म्हणाला, नंदनी तुला ही लाल साडी. तिचा पवित्रा पाहून तो आळवा गिळत बोलणारच होता की. नंदनी म्हणाली, गप्प बस. सांगितलं ना एकदा एकही शब्द बोलू नकोस म्हणून. आल्यापासून फक्त त्या लॅपटॉपमध्ये डोकं घालून बसला आहेस. एकदाही त्यातून नजर वर करून बघितलं नाहीस तू. नाही, आता तू बघूच नको. मला तुला काही विचारायचं नाही आहे आणि तूही मला काही सांगू नकोस. कळालं ना? नंदनी त्याच्याकडे बोट करत बोलत होती. राज म्हणाला, अगं नंदनी, माझं लक्ष होतं तुझ्याकडे. खरंच साडी. तो बोलत होता की. नंदनी म्हणाली, बोलले ना गप्प बस म्हणून. मला तुझं काहीही ऐकायचं नाही आहे. नंदनी पुन्हा त्याच्याकडे वळवत डोळे मोठे करून त्याला बोट दाखवत बोलत होती. तिच्या त्या मोठ्या डोळ्यात दिसणारा राग पाहून तो बिचारा गप्पच बसला.
ती पुन्हा साडीकडे वळत एक एक साड्यांची घडी करून त्या कपाटात जवळ जवळ आपटू लागली. राज म्हणाला, काही खरं नाही राज तुझं. राज कपाटांवर बोट घासत स्वतःशी पुटपुटला. नंदनी सर्व साड्या कपाटात जवळ जवळ कोंबत होती. राज म्हणाला, नंदनी ऐक ना. राज जवळच्या लॅपटॉपवर बेडवर ठेवत बोलत होता. ती त्याच्याकडे दुर्लक्ष करत रूमच्या बाहेर जायला दरवाजाकडे वळाली. त्याने लगेच तिच्या जवळ येत तिच्या हाताला धरून तिला जवळ खेचले. नंदनी म्हणाली, राज मला सोड. नंदनी रागात बोलत होती. राज म्हणाला, नंदनी किती चिडतेस आजकाल छोट्या छोट्या गोष्टींवर. नंदनी म्हणाली, मी चिडते? हां, तुला तर असंच वाटणार ना, मी छोट्या छोट्या गोष्टींवर चिडते. तू छोट्या छोट्या गोष्टींवर दुर्लक्ष करतो ते नाही दिसत का रे तुला? राज म्हणाला, अच्छा सॉरी, चल दाखव मला साड्या, मी सांगतो माझ्या सुंदर बायकोला कोणती साडी सर्वात जास्त सूट होईल ते. राज तिला लाडीगोडी लावत कपाटांकडे नेत बोलत होता. नंदनी म्हणाली, आता मला लाडीगोडी लावण्याचा प्रयत्न करू नकोस राज. प्रत्येक वेळेस झालं तुझं हे. प्रमोशन झाल्यापासून फक्त त्या लॅपटॉपमध्ये डोकं घालून बसलेला असतो. आधी फॅमिलीशी गप्पा तरी मारायचास, आता तेही जेवायला घरी उशिरा येतोस. बघितलं तेव्हा फोनवर काही ना काही करत असतो. पूर्ण कंपनीमध्ये फक्त तूच एक एम्प्लॉई आहे का? बाकीही एम्प्लॉई असतात ना, पण मी नाही बघितलं त्यांना असं सतत अविरत काम करताना. आम्ही तर जसं आहे की तसं नाही असंच झालो तुला, हो ना? नंदनी चिडून बोलत होती. राज म्हणाला, असं नाही नंदनी, तुला माहीत आहे ना आता प्रमोशन झालं तर कामाचा लोडही वाढला मागे. नवीन आणि मोठ्या जबाबदाऱ्या आहेत अंगावर. मग आपले काम चांगल्या प्रकारे नको का करायला? तेव्हाच मला पुढं जाता येणार ना. नंदनी म्हणाली, ते काहीही असो, पण फॅमिली ही तुझी जबाबदारी आहे ना. तुला दोन्ही गोष्टींचा समतोल साधता आलाच पाहिजे. कधी नव्हे ते काल पूनमची ट्युशनची फी द्यायची विसरलास तू राज. एवढं कसलं काम असतं तुला? फक्त काम काम काम. ती पुढं बोलत होती की राजने पटकन पुढं येत तिच्या ओठांवर ओठ टेकवत तिला गप्प केले. क्षणभर तर तिला काही कळलेच नाही काय झाले ते, पण जसे तिच्या लक्षात आले ती डोळे मोठे करत त्याला बाजूला करायला सरसावली. पण राजने तिच्या दोन्ही हातांना घट्ट पकडत तिला आणखीन जवळ खेचले. ती आवेगाने त्याला दूर ढकलण्याचा प्रयत्न करत होती आणि तो तितक्याच आवेगाने तिला आणखीन जवळ खेचत किस करण्याचा प्रयत्न करत होता. थोडा वेळ गेला तसं त्याने तिला स्वतःच्या बाजूने केले. ती मोठमोठे श्वास घेत त्याच्याकडे रागात पाहत होती. नंदनी म्हणाली, तू कधी सुधारणार नाही राज. कोणत्याही सिच्युएशनमध्ये काहीही सुचतं तुला. प्रत्येक वेळी असं करतोस तू. ती त्याच्या छातीवर दंडावर जोरदार चपाटा मारत बोलत होती. राज म्हणाला, अगं नंदनी यार लागते मला. तो तिच्या मारणाऱ्या हातांना चुकवत बोलत होता. राज म्हणाला, आता तुला दिसते एवढी सुंदर, त्यात तुझे गुलाबांच्या पाकळींसारखे सुंदर ओठ, माझ्यासारखा घायाळ पाखरू काय करणार ना मग? राज तिच्या हातांना पकडत बोलत होता. नंदनी म्हणाली, उगाच मला बाटलीत उतरायचा प्रयत्न करू नकोस राज. मला तुझ्या या सर्व चालबाजी ओळखण्याच्या झाल्यात आता. नंदनी तरीही चिडलेलीच होती. राज म्हणाला, सॉरी ना नंदनी, आता पुन्हा असं नाही होणार. मी फॅमिली आणि माझ्या कामांचा नीट समतोल साधेल. ओके? राज तिचा चेहरा ओंजळीत घेत हळूवार तिच्याशी बोलत होता. तिच्या कानांवरचा राग कमी करण्यात तो बऱ्याचपैकी यशस्वी झालेला होता. तसंही त्याचा हलका स्पर्शही तिला नमायला पुरेसा होता म्हणा. राज म्हणाला, चल आता त्या कपाटातून तू कोंबून ठेवलेल्या साड्या काढू, नाहीतर बिचाऱ्या माझ्या नावाने ओरडतील. तुझ्यावरचा रागही शिक्षा आम्हाला का मिळाली म्हणून. राज तिचा हात धरून तिला कपाटाजवळ नेत बोलत होता. नंदनी म्हणाले, मला नाही बघायची साडी आणि तू पसंत केली तरी मी मुळीच नेसणार नाही. नंदनी तोंड फिरवत बोलत होती. राज म्हणाला, ठीक आहे, तू नको नेसूस ना, मी तुला नेसून देईल मग. तर तर ठीक आहे ना? राज मुश्किल स्वरात बोलत होता. नंदनी म्हणाले, राज. त्याच्या त्या वाक्यसरणी त्याच्या दंडावर एक चापट पडली. राज म्हणाला, नंदनी बोललो ना मी सॉरी, पुन्हा नाही होणार असं. नंदनी म्हणाली, प्रत्येक वेळ असंच करतोस तू मला. त्याने सुस्कारा टाकला. राज म्हणाला, ठीक आहे, मग काय करू मी आता, म्हणजे तू मला माफ करशील? नंदनी म्हणाले, प्रॉमिस कर, तू रोज संध्याकाळी वेळेवर जेवायला येशील आणि सर्वांसोबत जेवण करशील, मग नंतर तुला जिथे जायचे तेथे जा. राज म्हणाला, नंदनी फक्त काहीच दिवस, शिवम आणि मी. तो बोलतच होता की नंदनी म्हणाली, मी जाते. नंदनी रूमबाहेर जायला वळली. राज म्हणाला, ठीक आहे, मी रोज येईल वेळेवर जेवायला. ओके. तशी ती गालात हसत त्याच्याकडे वळली. राज म्हणाला, आणखीन काही राणीसाहेब? हा सेवक आपल्या सेवेत हजर आहे. तो तिला जवळ घेत दोन्ही हात तिच्या खांद्यांवर टाकत बोलत होता. नंदनी म्हणाली, नाही, सध्या तरी बस एवढंच. राज म्हणाला, मग आता मी साडी पसंत करू का? नंदनी म्हणाली, हम्म. तसे राजने कपाटांकडे वळत कपाट उघडले आणि तिने कोंबलेल्या सर्व साड्या बाहेर काढून त्यातून एक साडी तिला चूज करायला दिली. नंदनी म्हणाली, राज तू पण चल ना उद्या स्नेहाच्या एंगेजमेंटला, तिने आपल्या दोघांनाही इन्व्हाइट केलं होतं. राज म्हणाला, मी सांगितलं ना नंदनी, माझं नाही होणार म्हणून. झाले असते तर नक्कीच आलो असतो मी. तसंही पूनम आणि ऋणू आहेत ना तुझ्यासोबत तुला उद्या जायला. राज तिच्या त्या बाकीच्या साड्या एक एक करून कपाटात व्यवस्थित लावत होता. मग नंदनी काही बोललीच नाही. राज म्हणाला, एंगेजमेंट पार पडल्यावर कॉल कर मला, मी घ्यायला येईल तुम्हाला. नंदनी म्हणाली, त्याची गरज नाही राज, ऋणूची कार आहे, त्यानेही परत येणार आम्ही. आणि नंदनी थोडी अडखळली आणि राजने प्रश्नार्थक नजरेने तिला बघितलं.
नंदनी म्हणाली, थोडा उशीर होईल आम्हाला यायला. राज म्हणाला, उशीर का? त्याच्या कपाळांवर आठ्या पडल्या. नंदनी म्हणाली, संध्याकाळी एंगेजमेंट आहे राज, किती वेळ लागेल आपण सांगू नाही शकत. राज म्हणाला, बरं मग मीच येईल घ्यायला तुम्हाला. राजने शेवटी साडी कपाटात लावली. नंदनी म्हणाली, त्याची खरंच काहीच गरज नाही राज, कार सेफ आहे आम्हाला यायला. टू व्हीलरवर टिबल सीट नाही घेता येणार आपल्याला, त्यात थंडीही किती असते ना, अशा वेळेस टू व्हीलर व्यवस्थित नाही यायला. नंदनी समजावत होती. तसा तो थोडा वेळ शांतच राहिला. राज म्हणाला, या तुम्ही रुनीच्या कारने. राज थंड स्वरात कपाट लावत बोलत होता, पण त्याचा तो स्वर थंड का होता नंदनीला कळालाच नाही. पूनम म्हणाली, वा वहिनी, you are looking very beautiful. नंदनीला तयार झालेली बघून पूनम म्हणाली. तिने लाईट मरून कलरची किचनकरी साडी एक साईड पदर सोडून परिधान केलेली होती, ज्यावर थोडीशी पण त्यावर सूट होईल अशी ज्वेलरी आणि त्यावर तिचा लाईट आणि सिंपल मेकअप. आता जर राज असता तर त्याच्या हृदयाची काही खेर नसती. तिला पाहून त्यानेच चूज केलेली साडी त्यालाच ओळखायला आली नसती आता. नंदनी म्हणाली, thank you Poonam, तू पण ना खूप सुंदर दिसतेस. मुळातच देखणी असलेली पूनम, त्यामुळं तिला सिंपल ड्रेसही सूट होत होता. पूनम म्हणाली, वहिनी दादा जर आता इथे असता ना तर नक्कीच तुला पाहून बोलला असता तो, फुल टू फ्लॅट झाला असता. नंदनी म्हणाली, पूनम कुठून आणते असली भाषा? बोले तो काय आणि फुल टू फ्लॅट काय? पूनम म्हणाली, वहिनी ते बोलायचं असतं. तुला माहीत आहे आम्ही कॉलेजमध्ये मैत्रिणींना असं चिडवत असतो. पूनमने मंगलाबाईला आजूबाजूला नाही हे पाहून नंदनीला हळू आवाजात सांगितले. नंदनी म्हणाली, असल्या गोष्टी कॉलेजमधून येतात तर. नंदनी तिच्याकडे बारीक डोळे करून बोलत होती. रोनूचा कॉल आला तशा दोघेही घराबाहेर पडल्या. शुभम म्हणाला, सर्व प्लॅन असल्यावर मग तू एवढी कशाची वाट बघत आहेस राज? राज म्हणाला, योग्य वेळेची. शुभम म्हणाला, प्रत्येक वेळेस हेच बोलतोस तू, कधी येणार ती योग्य वेळ? शुभम सुस्कारा टाकत म्हणत होता. राज म्हणाला, तुला एवढी काय घाई आहे शुभम? घाईत कोणताही निर्णय घेऊन आणि सुरुवात करून मला हाती आलेलं गमवायचं नाही आहे. सध्या माझ्याजवळ एज्युकेशन शिवाय कशाचीही डिग्री नाही, माहीत आहे ना तुला? शुभम म्हणाला, बरं कर तुला वाटते तसं. शुभमने विषय सोडून दिला. राजच्या डोक्यात काय चालू होतं त्यालाच कळत नव्हतं. इकडे सुमित्रा अमीरच्या भारतात येण्याची वाट बघत होत्या. त्याच्या वडिलांशी सर्व गोष्टी बोलल्या असल्या तरी त्याची अजून अमीरला लग्नाबद्दल विचारले नव्हते, कारण तो अजूनही लग्नासाठी तयार नव्हता. नंदनीला विसरणे त्याच्याने होत नव्हते. कदाचित नकार हा शब्द त्याला आयुष्यात ऐकावा लागला नाही म्हणून असावा किंवा लहानपणापासून हवी ती गोष्ट मिळवण्याची त्याच्यात असलेली जिद्द त्याला कारणीभूत असावी. पण प्रेम केवळ जिद्दीने, पैशाने, श्रीमंतीने मिळवता आलं असतं तर त्या प्रेमाला महत्त्व तरी काय असतं? कधी कधी ध्यानीमनी नसताना नशिबाने मिळणारं प्रेम, तर कधी कधी काटे आणि फुफाट्यांची गच्च भरलेल्या वाटेला पार करून मिळणारं प्रेम मिळवणं एवढं सोपं कसं असेल? असो. पण त्यानंतर अमीरने पूर्णपणे स्वतःला बिझनेसमध्ये झोकून दिलं होतं. एवढं की आज त्याने स्वतःच्या साईड बिझनेस म्हणून स्टार्ट केलेला बिझनेसला टॉप लेवलला आणले होते. ज्याच्यावर आज मीडियासुद्धा लक्ष देऊ लागली होती. आणि याचा एक खूप मोठा फायदा राधेश्यामरावांना होत होता. एकीकडे राज आणि एकीकडे अमीर. ज्यात अमीरचं पारडं दिवसेंदिवस जड होत होतं. त्याच्या मनात सध्या खूप काही सुरू होतं आणि नजरेसमोर चेहरा होता तो फक्त नंदनीचा. आता पुढं बघूया. नंदनी स्नेहाच्या एंगेजमेंटवरून आल्यावर 2 दिवस झाले होते. राजचा दिनक्रम सुरू झाला होता. राज या दोन्ही वेळेवर जेवायला येऊ लागला होता. राजचे प्रमोशन झाल्यावर राज आणि नंदनीने आईला जबरदस्ती मेसवरचे काम सोडायला लावले होते. याआधीही राज सोडायला बोलला होता, पण मंगलाबाईला तरीही त्यावेळेस हट्ट करून काम करत होत्या. पण आता त्यांची तब्येतही चालणारी छोटी मोठी कुरबुर आणि पायांचा त्रास बघता त्यांनी मंगलाबाई काही एक ऐकत नव्हते. राजचे आता ऑफिसमधले काम वाढलेले होते. सोबत त्याचे काही आराखडे सुरू होते. त्याच्या माइंडमध्ये नवनव्या कल्पना आता जन्माला येत होत्या. याची कल्पना त्याने नंदनीसमोरही मांडली. नंदनी म्हणाली, कॉन्ट्रॅक्शनमध्ये business business is not a joke Raj. Raj म्हणाला, I know Nandini, तुला वाटते का मी जोकसारख्या गोष्टीत माझा बहुमूल्य टाईम वेस्ट करेल? राज, तुझ्याजवळ सिव्हिल इंजिनिअरचा डिप्लोमा नाही आहे. बरं तेही जाऊ दे. पण इन्व्हेस्टमेंटसाठी खूप मोठी रक्कम लागते राज. तुझी आणि माझी वर्षभराची सॅलरी एकत्र केली तरी एवढी रक्कम आपल्याला होणार नाही. नंदनीला तर टेन्शनच आले होते. त्याला कॉन्ट्रॅक्शनमध्ये बिझनेस करायचा ऐकल्यावर राज म्हणाला, नंदनी, नंदनी, तू का इतकी हायपर होतंय? या सर्व गोष्टी मला माहीत आहे. मी तुला फक्त कल्पना देतोय. सध्याच नाही करायचं काही. नंदनी म्हणाली, पण राज, पुढेही इन्व्हेस्टमेंटसाठी एवढी रक्कम आपण कुठून आणणार आहे? राज म्हणाला, नंदनी, या सर्वांचं टेन्शन घ्यायची तुला गरज नाही आहे आणि तुझी आणि माझी सॅलरी एकत्र करायची गरज नाही आहे. तुला वाटते का मी या सर्वांचा विचार आधी केला नसेल म्हणून? सर्व बाजूंनी विचार करून मी हा डिसिजन घेतलाय नंदनी. राहिलं डिप्लोमा आणि डिग्रीचं, तर डिग्रीवरच सर्व काही अवलंबून नसतं ना, तर आज कोणत्याच डिग्री होल्डर बेरोजगार फिरताना दिसला नसता. नंदनी तिला बेडवर बसवत राज तिच्यासमोर गुडघ्यांवर बसला. त्याने तिचे हात आपल्या हातात घेतले.
मला फक्त तुझी साथ हवं आहे नंदनी. माझ्या प्रत्येक डिसिजनमध्ये तू सोबत आहेस म्हणून तर एवढं स्वप्न, मोठं स्वप्न बघण्याची ताकद ठेवली मी. तुला विश्वास आहे ना नंदनी माझ्यावर? तिचे हात हातात घेत तो तिच्या डोळ्यात बघत विचारत होता. तिला त्याच्या डोळ्यात स्वप्न साकारण्याचा एक निर्भय आत्मविश्वास आणि त्याच्या तिच्यावर असलेला अनामिका विश्वास दिसला. तिने क्षणाचाही विलंब न करता त्याच्या हातातील हात घट्ट केले. नंदनी म्हणाली, तुझ्या प्रत्येक डिसिजनमध्ये, तुझ्या प्रत्येक वाटांमध्ये मी तुझ्या सोबत आहे राज. मग त्या वाटेत यश असो किंवा अपयश, फूल असो वा काटे, पण मी तुझे साथ कधीच सोडणार नाही. I promise. नंदनीनेही त्याच्या डोळ्यात बघत उत्तर दिले. राज म्हणाला, thank you, thank you so much Nandini. मला माहीत होते तू मला नक्की समजून घेशील. राज उत्साहाने तिला मिठी मारत बोलत होता. नंदनी म्हणाली, पण राज, इन्व्हेस्टमेंटसाठी पैसे, लेबर. नंदनी त्याच्या मिठीत पडून बोलत होती की. राज म्हणाला, नंदनी, ते बघूया ना नंतर. सध्या तू माझ्या या डिसिजनमध्ये माझ्यासोबत आहेस हेच मला खूप आहे. राज आपली मिठी तिच्यासोबत घट्ट करत बोलत होता. तिने त्याच्यावर विश्वास दाखवला हीच त्याच्यासाठी खूप मोठी गोष्ट होती. कारण त्याला नंदनीची यावर काय रिॲक्शन असेल याची सर्वात जास्त भीती वाटत होती. बिझनेस म्हटल्यावर त्यात रिस्कही तेवढीच होती. अर्थात तो सारासर विचार करून निर्णय घेणार होता, पण तरीही रिस्क तर होतीच ना. नंदनीनेही हसत आपले हात त्याच्या भोवती घट्ट केले. प्रेम केले होते तिने त्याच्यावर. निव्वळ नावाला प्रेम थोडीच होते ते. त्यात जेवढे प्रेम, काळजी असावी लागते तेवढंच भक्कम विश्वासही असावा लागतो. आणि तो विश्वास एक जीवनसंगिनी म्हणून तिने त्याच्यावर दाखवलेला होता. ती तयार होती यशासोबतच त्याच्या अपयशातही सहभागी होण्यासाठी, त्याची साथ देण्यासाठी. आज खूप दिवसांनी अभ्यासातून विरंगुळा म्हणून नंदनीने लावलेल्या रेडिओवर ऋषिकेश रानडे आणि योगिता गोडबोले यांचे मधुर गीत सुरू झाले. स्वर्ग हा नवा वाटतो हवा, साथ ही तुझी जणू उन्हात चांदवा. ते गाणं लागताच दोघांचीही नजर रेडिओकडे गेली आणि पुन्हा त्यांनी एकमेकांकडे नजर वळवली. दोघांच्याही चेहऱ्यावर स्मित हास्य आले. राजने उठत त्या रेडिओचा आवाज जरा मोठाच केला. तसेही घरात आज कोणीही नव्हते. परत येत त्याने हसतच नंदनीला डान्ससाठी हात केला आणि तिनेही स्माईल करत पटकन त्याच्या हातात हात दिला. दोघेही त्या गाण्याचे जणू एकमेकांवरील प्रेम व्यक्त करत होते, एकमेकांवरील विश्वास व्यक्त करत होते, एकमेकांची साथ कधीच न सोडण्याचं वचन जणू देत होते. नंदनी म्हणाली, स्वर्ग हा नवा वाटतो हवा, साथ ही तुझी जणू उन्हात चांदवा. राज म्हणाला, एक साजन या खुळ्या क्षणी, वेड लावतो जीवा तुझ्याच गोडवा. स्वर्ग हा नवा, वेड लावतो जीवा तुझ्याच हा गोड हा स्वर्ग हा नवा.
त्याने तिला दोन्ही हातात उचलून गोल फिरवले. नंदिनी म्हणाली, राज बस, गाणं संपलंय. नंदिनी हसत बोलत होती. नंदिनी म्हणाली, पण माझी एनर्जी नाही ना संपली अजून. राज मला खाली उतरव, स्वयंपाक करायचा मला आई आणि पूनम यायच्या आधी. राज म्हणाला, हम्म. राजने तिला खाली उतरवले तशी ती त्याच्या वेडेपणावर हसतच रूमच्या बाहेर निघून गेली. दोघांचा संसार हा सुखाने होऊ लागला होता. भेटूया पुढच्या कथेत. ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.